Kishor Tiwari यांनी ठाकरेंवरती गंभीर आरोप केलाय. मातोश्रीवरती पैसे देत नाहीत घेतात असं तिवारी यांनी म्हटलंय. निवडणुकीतील उमेदवारांसाठी मातोश्रीवरती पैसे घेतले जातात असा गंभीर आरोप तिवारी यांनी केलेला आहे. किशोर तिवारी यांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती हा गंभीर आरोप केलेला आहे.
आपल्यासोबत आहे किशोर तिवारी. किशोर तिवारी सर, काय सांगाल, तुम्हाला पदमुक्त केलं आहे पक्षातून, कसं पाहतो?
<laughs> काय पाहायचं आहे अजून, काय काय करतात ते पाहत आहो. नाकापेक्षा जर नथ जड झाली तर असंच करतात ना लोक. ते पगारी लोकांच्या विरुद्ध बोललो आणि पगारी लोक नाराज झाले.
पगारी कोण आहेत?
सगळेच पगारी आहेत ते, सचिव लोक पगारी आहेत, हर्षल, मिलिंद, हे हे सगळे पगारी लोक आहेत ना. आमच्यासारखे पूर्ण वेळ काम करणारे लोक आहेत कुठं तिथं?
म्हणजे तुम्ही सोडलं तर सगळे पगारी असं म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, मी ज्यांच्या विरुद्ध बोलतो ते सगळे पगारी आहेत.
नेमके कोण?
संजय राऊत पगारी आहे ना, संजय राऊत पगारी आहे. संजय राऊतांनी जी काही संपत्ती जमवली आहे ती शिवसेनेचा प्रवक्ता म्हणूनच केली आहे ना. आणि सगळ्या लोकांचा जो पक्ष सोडून चालले त्यांचा रोष या लोकांविरुद्ध का? या लोकांनी यांच्या भावना उद्धव ठाकरेंना बरोबर सांगितल्या नाही. उद्धव ठाकरेंनी आदेश दिल्यानंतरही काम करत नाही. माझ्याबद्दल सांगतो, विनायक राऊतांना त्यांनी सांगितलं होतं की किशोर तिवारी यांना जे जे लागते ते ते करा, तरी काहीच केलं नाही.
तुम्ही असंही बोलला आहात की मातोश्रीवर इलेक्शन काळात पैसे वाटण्यात आले,
पैसे घेण्यात आले, वाटण्यात नाही येत बाबा. तिथं वाटण्यात पैसे आले नाही. Congress पक्षाने दोन दोन कोटी रुपये दिले, कुठं दीड कोटी रुपये दिले.
घेण्यात आले.
शरद पवारांनी आपल्या उमेदवारांना पैसे दिले. आम्ही उमेदवारांकडून पैसे घेतले आणि ही संस्कृती सोडावी लागेल. हे बोलणाऱ्याला हाकलून दिलं, तर काय करू मी?
मी हितेश मिश्रा, Jai Maharashtra News, नागपूर.
तर किशोर तिवारी यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती हा गंभीर आरोप केलेला आहे. मातोश्रीवरती पैसे देत नाहीत घेतात असं तिवारी यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीतील उमेदवारांसाठी मातोश्रीवरती पैसे घेतले जातात असा आरोप तिवारी यांनी केलेला आहे. किशोर तिवारी यांची काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून त्यांना पदमुक्त करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती गंभीर आरोप केलेला आहे. मातोश्रीवरती पैसे देत नाहीत घेतात असा आरोप किशोर किशोर तिवारी यांचा आहे. किशोर तिवारी यांनी ठाकरेंवरती हा आरोप केलाय. निवडणुकीतील उमेदवारीसाठी मातोश्रीवरती पैसे घेतले जातात असा आरोप तिवारी यांचा आहे.
स्वतः किशोर किशोर तिवारी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोरजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पदमुक्त आपल्याला केल्यानंतर आपण Uddhav Thackeray यांच्यावरती हा आरोप केलेला आहे, पहिली प्रतिक्रिया.
नाही नाही, मी Uddhav Thackeray यांच्यावर आरोप केला नाही. Uddhav Thackeray यांच्या सोबतच राहील. Uddhav Thackeray यांचा कार्यकर्ता आहे मी आणि राहणार. तिथे काही चांडाळ चौकडी आहे, त्याच्या विरुद्ध बोललो म्हणून मला पदमुक्त करण्यात आलेलं आहे.
हम्म
अजूनही पक्षमुक्त करण्यात आलेलं नाही, परंतु हे लोक एवढे सक्रिय आहे का करतील. आता पैसे घेतले म्हणजे काय, ते पक्षनिधी म्हणून जमा करत होते अकरा लाख एकवीस लाख असे.
पण मग हे पैसे कोण घेतोय तिवारीजी?
आणि
पैसे कोण घेतोय?
आ
तुमचा थेट निशाणा कोणावर आहे?
अरे रशीद घेऊन, अरे रशीद घेऊन पक्ष पक्षाला देण्यात आले ना, उमेदवारांना देण्यात आले पैसे.
हम्म
आता मला एक सांगा, प्रामाणिक कार्यकर्ता जो रंजला गांजला आहे त्याला उभं करायचं सोडून बाहेरचे लोक आणून त्यांना उभं केलंय. रंजले कांजले कार्यकर्ते सगळे पक्ष सोडून चालले गेले. काय सुरू आहे हे सगळं?
अगदी. तिवारीजी, तुम्हाला पदमुक्त केल्यानंतर तुम्ही नाराज नाही आहात?
मी कशाला नाराज होऊ?
हम्म
एक तर त्यांना हाकलावं लागलं असतं किंवा मला हाकलावं लागलं असतं. त्या जे लोक पक्ष चालवतात त्यांना उद्धवजींनी ठेवलं म्हणजे
अगदी
त्यांना ठेवलं, मला हाकललं. मी उद्धवजीवर काय नाराजी प्रकट करू? एक तर त्यांना पक्ष चालावा लागतो आणि हे सगळं त्यांच्या
अगदी तिवारीजी सोबतच राहा. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेताई आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपलं स्वागत आहे. तिवारी जी आपल्यासोबत आहेत, त्यांनी म्हटलंय की उमेदवारीसाठी मातोश्रीवरती पैसे घेतले जातात.
नाही, त्यांचं आत्ता संभाषण ऐकलं मी. त्या संभाषणात त्यांनी असं म्हटलं की त्याची रसीद दिली जाते. आता ते पैसे घेतले जातात का रसीद दिली जाते, ज्या अर्थी ते रसीद दिली जाते असं म्हणताहेत आणि ते सांगतायत की माझा उद्धव ठाकरेंवर कुठलाही राग नाही, किंवा जेव्हा ते असं सांगताहेत की मी कुठलेही आरोप केलेले नाहीत, असं ते स्वतः आत्ता बोलताना आपल्या चॅनलवर बोललेले आहेत. याच्या उपर त्यांचं जर काही म्हणणं असेल किंवा अजून कुठल्या इतर लोकांवर त्यांची नाराजी असेल तर त्याच्या संबंधाने ते त्याची नावं घेऊन बोलतील आणि ज्या दिवशी ती नावं घेऊन बोलतील त्या दिवशी मला वाटतं ज्यांच्या संबंधाने त्यांनी वक्तव्य केलेली आहेत ती माणसं निश्चितपणे त्याचे स्पष्टीकरण देतील. त्यावर मी आत्ता बोलणं मला नाही वाटत की फारसं युक्तिक आहे.
अगदी हम्म अगदी. तिवारीजी, तुम्ही काही नावं घेणार आहात का? तुम्ही जो आरोप केलेला आहे त्याबाबत काही नावं समोर आणणार आहात का तिवारीजी?
नाही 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 मी ज्या ठिकाणी नावं घ्यायची ती घेतली आणि मला या लोकांनी खुशाल माझ्या विरुद्ध कोर्टात जावं, कारण उमेदवारांना उमेदवारांनी मला जे सांगितलं तेच मी बोलत आहो आणि चुकीचे निर्णय झाले ना. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोडून आपण Congress, बहुजन भारीपचे लोक वगैरे घेतले आणि आपण प्रीती बंडला जा, जागा दिली नाही तिथली, तिला सत्तर हजार मतं मिळाले. आपण कसं करतो आपण मलाही माहित नाही. विदर्भात आपले उमेदवार असे कसे पडले आणि काय झालं हे सगळं? आणि माझा त्रागा आहे आणि त्रागा राहील. पक्षाला चिंतन करायचं असेल, त्रागा समजून घ्यायचा असेल तर त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं, मला बोलवायला पाहिजे होतं, मी चर्चा केली असती. बरं तुम्हाला हाकलून लावलं म्हणजे काय? म्हणजे तुम्ही हाकलून लावलं माझ्यासारख्या माणसाला ज्याचं आयुष्य रंजल्या गांजल्या आदिवासी आणि शेतकऱ्यांसाठी गेलं, आणि मला या लोकांचं प्रमाणपत्र पाहिजे काय? मला समजत नाही. मी Uddhav Thackeray माझे मित्र आहेत, बाळासाहेब ठाकरे तर आम्ही फार जवळ होतो. Uddhav Thackeray यांच्याशी प्रामाणिक राहील असं म्हणूनच त्यांच्यापाशी आलो. पूर्ण वेळ खर्च दिला मी आणि माझ्यासारख्या माणसाने यांच्यासाठी लढा दिला हो सगळ्या इंग्रजी वाहण्यातून. मला माहीत होतं उद्धव आपल्या आदित्य ठाकरे यांना खोट्या आरोपात फसवणं सुरू होतं आणि या लोकांनी तीनशे दोनच्या गुन्ह्यात सुशांत सिंग आणि दिशा सालियन यांच्या याच्यात फसवण्याचा प्रयत्न केला होता. आता सगळ्या अधिकाऱ्यांना मी भेटलो आणि मला माहित आहे आज सुद्धा त्या एस I T लावली आहे त्यांनी. Devendra Fadnavis च्या जर नरेंद्र मोदी यांची ग्रीन सिग्नल असतं तर Devendra Fadnavis ने कारवाई केली. Devendra Fadnavis हा फार कावेबाज माणूस आहे. Devendra Fadnavis हा बदले काढतो. त्याने एकनाथ खडसे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार यांना सोडलं नाही आणि यांनी आमचा पक्ष फोडला. म्हणजे मी पुन्हा येईन हा डाव आम्ही त्यांचा उधळून लावला म्हणून यांनी केलं. आणि मला
अगदी आपण आपण याचं उत्तर सुषमाताई यांच्याकडून घेऊया. सुषमाताई, आपण किशोरी तिवारी यांचं उत्तर ऐकलं असेल, आपलं काय नेमकं म्हणणं आहे?
अहो मी काय उत्तर देणार? हे सांगतायत तरी तुम्ही मला विचारताय.
पण एक प्रामाणिक कार्यकर्त्यावरती अशी वेळ आली असं त्यांचं एकंदरीतच बोलण्याचा रोष आहे.
अहो ते सरळ सांगताय. अहो साहेब, ते स्पष्टपणे सांगतायत की Devendra Fadnavis हा कावेबाज माणूस आहे. ते स्वतः सांगतायत की दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्यजींना अडकवण्याचा प्रयत्न झाला. ते स्वतः सांगतायत की सुधीर मुनगंटीवार किंवा चंद्रकांत दादा किंवा या सगळ्या लोकांचा फडणवीसांनी गेम केला. म्हणजे मला असं वाटतंय की Kishor Tiwari Devendra Fadnavis आंचा कावेबाजपणा, धूर्तपणा, कपटीपणा हा सगळा उघड करताहेत. तर बेटर वे देवेंद्रजी किंवा देवेंद्रजींच्या वतीने कुणी त्यांना आता हे प्रश्न विचारायला हवेत की बाबा Kishor Tiwari जे सांगतायत की तुम्ही दिशा सालियन प्रकरणामध्ये कपट कारस्थान करून काहीही तथ्य नसताना खोटारडेपणा करून तुम्ही अडकवलं,
सुषमाताई, पण त्यांचा एकंदरीतच रोख आहे की आम्ही प्रामाणिक काम केलेलं आहे, आमच्यावर अन्याय झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंनी मला पदमुक्त करण्याआधी चर्चा करायला हवी होती असं त्यांचं रोख आहे.
की त्यांच्यावर ज्यांनी कुणी अन्याय केला असेल ना, ते जेव्हा त्यांच्या आता मला माहित नाही की त्यांचे काय वाद आहेत किंवा काय नाही, ते ज्याच्या संबंधाने बोलतील तर त्यावेळेला ती ती माणसं त्यांना स्पष्टीकरण देतील.
हम्म अगदी
जे मला माहितीच नाहीये त्याच्यावर मी बोलणं कितपत योग्य आहे?
अगदी धन्यवाद सुषमाताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. किशोर तिवारीजी आपले देखील आभार आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.